जय मल्हार. लय जणाला शंका होती की Kishor Shindeने मेल आंदोलन काय केलं, आपलं जे मेल आंदोलन झालं याच्या संदर्भात. मेल आंदोलन करायला सर्वात मोठं कारण होतं की आजपर्यंत आंदोलनाच्या इतिहासात मेल आंदोलन कुणीही केलं नाही, हे सगळ्यांपेक्षा आगळं वेगळं असं आंदोलन होतं. दुसरी गोष्ट अशी की आमच्या धनगर समाजातील मेंढपाळाचं पोरगं, गावाकडं राहणारं पोरगं मुख्यमंत्र्यांना मेल करू शकतो हे मला मुख्यमंत्र्याला दावायचं होतं. तिसरी गोष्ट अशी की मेंढपाळाच्या मुलाला, गावखेड्यात राहणाऱ्या मुलाला मेल कसा करायचा हे मला शिकवायचं होतं. आता इथून पुढल्या काळात माझं मेंढपाळाचं पोरगं, धनगराचं पोरगं, गावाकडे राहणारं पोरगं एस पीला मेल करणार, कलेक्टरला मेल करणार, मुख्यमंत्र्याला मेल करणार, कारण त्याला कळलं आता मेल कसा करायचा, ती मेल कसा करायचा ह्याची शंका लय जणांच्या मनात असती. ती शंका माझ्या समाजातील युवकांच्या मनातून मी काढून टाकली. आता राहिली चौथी गोष्ट की मेलद्वारे आपण डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला, त्या प्रश्नाचं उत्तर अजून आलं नाही, पण तुम्ही ज्या आत्मीयतेने माझ्यावर विश्वास ठेवून मेल केलेत ते मेल मी फेल जाऊन देणार नाही, त्याचं उत्तर मी मुख्यमंत्र्याला द्यायला भाग पडणार हे लक्षात ठेवा. सर्वांना पुन्हा एकदा मानाचा जय मल्हार.